शेतकरी मित्रांनो, पिकांवर योग्य वेळी व योग्य प्रकारे फवारणी केली तर कीड रोग नियंत्रणाबरोबरच उत्पादनातही वाढ होते. मात्र अनेकदा चुकीच्या पद्धतीने फवारणी केल्यामुळे पानांवरती स्कॉर्चिंग म्हणजेच पिकावर जळाल्याचे डाग दिसून येतात. यामुळे झाडाची वाढ तर थांबतेच, शिवाय प्रकाश संश्लेषणावर परिणाम देखील होतो व अखेरीस उत्पादनामध्ये घट होते. पिकावर फवारणी करते वेळी मग यात कीटकनाशकाची फवारणी असो किंवा तणनाशकाची फवारणी असो, फवारणी व्यवस्थितपणे झाली नाही तर स्कॉर्चिंग हे येणारच. यासाठीच फवारणी वेळी काही गोष्टी आपण आवर्जून लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. जसं की जास्त प्रमाणात औषधांचा वापर करणं टाळावं, म्हणजेच शिफारस केलेल्या प्रमाणापेक्षा जास्त डोस फवारणीसाठी घेऊ नये. एकाच वेळी अनेक औषधे एकत्र मिसळू नये. बऱ्याच वेळा कोणतेही औषध कोणत्याही प्रोडक्टमध्ये मिक्स करू नये. जसे की कॉपर बेस्ड असेल किंवा सल्फर बेस्ड बुरशीनाशके बाकी प्रोडक्टमध्ये मिसळू नये. तीव्र उन्हामध्ये फवारणी करणं टाळायचं आहे. फवारणी ही केवळ सकाळी लवकर किंवा संध्याकाळीच करावी, जेणेकरून ती आपल्या पिकासाठी फायदेशीर ठरणार आहे. तसेच पिकामध्ये फवारणी वेळी एकाच वाफ्यात दोन वेळा फवारणी करू नये. पाण्याची गुणवत्ता देखील तपासणं अत्यंत गरजेचं आहे. जास्त क्षारयुक्त पाण्यामुळे औषधाची क्रियाशीलता सुद्धा बदलत असते व त्यामुळे त्यानुसार पिकावरती प्रतिकूल परिणाम देखील दिसून येतो. तसेच जेव्हा आपण फवारणीचे द्रावण बनवत असतो त्यावेळी मिक्स केलेले औषध पूर्णपणे पाण्यात मिक्स झाल्याची देखील खात्री करावी. चुकीच्या नोझलमुळे देखील द्रावणाचे जे थेंब आहेत तर ते जाडसर पडून पाणी जळून पडतात. जेव्हा आपण पावडर फॉर्म मध्ये असलेली बुरशीनाशके वापरतो तेव्हा ती पावडर देखील पूर्णपणे त्या पाण्यात मिक्स झाली आहे की नाही याची देखील खात्री करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सांगितलेल्या टिप्स लक्षात घेऊन तुम्ही फवारणीचे नियोजन करत असाल तर नक्कीच पिकावर येणाऱ्या स्कॉर्चिंग सारख्या समस्येपासून आपल्या पिकाला पूर्णपणे वाचवून उत्पन्न देखील चांगल्या प्रकारे मिळवू शकता. धन्यवाद.